नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भारतीय संविधान या विषयावर खूप सुंदर व सोपा मराठी निबंध. भारतीय संविधान हे आपल्या देशाच्या शासन व्यवस्थेचे मूलभूत तत्त्वज्ञान आणि मार्गदर्शक तत्त्व आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी संविधान तयार झाले, तर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी ते अंमलात आले. या दिवशी भारत प्रजासत्ताक म्हणून ओळखला जाऊ लागला. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान विशेष महत्त्वाचे आहे. संविधानाच्या निर्मिती प्रक्रियेत दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे, ज्यामध्ये बावीस भाग, तीनशे पंच्याण्णव कलमे आणि बारा अनुसूची समाविष्ट आहेत. भारतीय संविधानाला लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समाजवाद आणि सार्वभौमत्व या तत्त्वांचा पाया आहे. त्यामध्ये सर्व नागरिकांना समान हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्माची निवड, शिक्षण आणि रोजगार यांसारख्या मूलभूत अधिकारांची हमी दिली आहे. संविधानातील मार्गदर्शक तत्त्वे समाजातील प्रत्येक व्यक्तीचा विकास साधण्यासाठी आहेत. भारतीय संविधानाची एक विशेषता म्हणजे त्याची लवचिकता. वेळोवेळी करण्यात आलेल्या सुधारणा संविधानाला अधिक सुसंगत आणि आधुनिक बनवतात. यामुळेच संविधान आजही देशाच्या गरजांना अनुरूप राहिले आहे.
भारतीय संविधान केवळ कायद्याचा दस्तऐवज नसून ते आपल्या देशाच्या विविधतेत एकतेचा प्रतीक आहे. यामुळेच प्रत्येक भारतीयाने संविधानाचा आदर करणे, त्यातील मूल्यांचे पालन आणि देशाच्या विकासासाठी योगदान देणे हे आपले कर्तव्य आहे. भारतीय संविधान हे भारताचे आत्मस्वरूप आहे असे मानले जाते, कारण तेच आपल्या देशाला योग्य दिशा आणि प्रगतीचा मार्ग दाखवते. धन्यवाद. Please like, share and subscribe my channel.